की आम्हाला आनंद हा संसारात नाही भेटत. आम्हाला हा आनंद आम्हाला या वैष् वैष्णवांच्या मेळाव्यामध्ये आनंद मिळतो आम्हाला. वारी आमच्या जन्म मरणाची वारी आहे. हा जन्म मरा जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटण्याकरता ही आमची वारी आहे. कारण की हा हा मनुष्य देह खूप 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 दुर्मिळ आहे.
नश्वर.
म्हणून या शरण जावे सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी.
हे बाप पांडुरंग माझा Pandharpur चा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा. आता पंढरीच्या वाटेवरील शेवटच्या मुक्कामाकडे लाखो वारकरी चाललेले आहेत आणि एक बाबा आहेत वारकरी, हे झाडाखाली बसून वारकऱ्यांना असतील, इथल्या नागरिकांना असतील, या सोहळ्याबद्दल सांगत होते. त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, त्यांच्याशी मी बोलतो. बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत बाबा, काय याचं कारण?
प्रेमाचे अश्रू येते की आम्हाला आनंद हा संसारात नाही भेटत. आम्हाला हा आनंद आम्हाला या वैष् वैष्णवांच्या मेळाव्यामध्ये आनंद मिळतो आम्हाला.
बर,
म्हणून हा आमच्या आमच्याकरता आनंदाचा उत्सव आहे. त्याकरता हे आनंदाचे वासरू अश्रू वाहत राहतात.
आनंद अश्रू आहेत.
हे कुठलेच दुःखाचे अश्रू नाही, फक्त आम्हाला आनंदाचे अश्रू आमच्या हृदयात.
वारी काय आहे बरं तुमच्यासाठी?
वारी आमच्या जन्म मरणाची वारी आहे. हा जन्म मरा जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटण्याकरता ही आमची वारी आहे. कारण की हा हा मनुष्य देह खूप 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 दुर्मिळ आहे.
नश्वर.
एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे मनुष्याचा वारा. तेव्हा हा मनुष्याचा वारा लागतो. मग ह्या वार ह्या या वा मनुष्य जन्मामध्ये आल्या जर नंतर जर Pandharpur ची वारी जर नाही केली माणसाने तर त्याचा जन्माला येऊन काही उपयोग नाहीये.
बाबा, कितवी वारी आहे तुमची आणि तुम्ही कुठनं आलात?
ही वारी किती झाल्या माझ्या मला मी हे सांगून सांगत नाही, कारण की तुम्ही जे जेव्हा चांगलं काम जेव्हा करतात तुम्ही त्याचा ओहापोहा करू नका, तुम्ही त्याची तुम्ही पब्लिसिटी करू नका, तुम्ही ते छापू नका कुठलंच.
बर, बरोबर बरोबर
तुम्ही दान करता, तुम्ही वारी करता, तुम्ही पुण्य करता, ते तुम्ही लोकांना नाही दाखवायचं आहे.
बरोबर,
त्या भगवंताला माहिती आहे तुम्ही काय करता, किती करता, कसं करता.
अगदी खरं आहे. बाबा, कुठनं आलात पण तुम्ही?
आम्ही नवी मुंबईवरून आलो, ऐरोलीवरून.
आ, घरी कोण कोण असतं आणि
घरी माझी आई आहे, माझे वडील मागच्या वर्षी वारले.
बर
मी पोलीस खात्यात नोकरीला होतो, पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून नवी मुंबईला पोलीस नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात पी एस I होतो, police sub inspector Sanjay Jagannath Badgujar.
बर कुठे? बर, पी एस I होते तुम्ही? बर, मग तुम्ही नोकरी सोडली का?
डिस मी रिटायर झालो डिसेंबर महिन्यामध्ये मागच्या.
बर. आणि त्यानंतर
त्यानंतर मी कर्तव्यावर सुद्धा असताना Pandharpur ची वारी करत होतो.
म्हणजे कर्तव्यावर असताना
कर्तव्यावर असताना सुद्धा डीसीबी एसीबीना भेटून त्यांच्या गयावया करून मी काही कुठेही लग्न मंडपात लग्न याच्यामध्ये कुठे न जाता फक्त माझ्या फक्त वारी Pandharpur च्या वारी करता माझी रजा राखून ठेवायची एक महिन्याकरता. आणि ती वारी Pandharpur ची वारी माझ्या बापाची मी करत होतो, माझ्या मायबापाची. बाकी मला कुठलं माहीत नव्हतं.
काय वारीच्या आठवणीत असे कुठले हळवे प्रसंग असे तुम्हाला आठवणीत तुमच्या वारीच्या वाटेवरचे?
मा माझं एकदा माझं एकदा फलटणला कपडे धुत असताना त्या हाय एक पाण्याचा हाय होता, तिथून माझा साबणावरून माझा पाय घसरला आणि माझा हात मोडला, माझा हा हात मोडला.
हात मोडला.
आणि नंतर डॉक्टर बोलले की आम्ही दवाखान्यात गेलो, डॉक्टर बोलले की तुला ॲडमिट करावं लागेल या ठिकाणी. म्हटलं मी ॲडमिट ॲडमिट नाही होणार, मला माझी वारीला जायचं आहे, मी नाही करणार. बोलतो तुमचा हात मोडला आहे. म्हटलं काही पण करा, कांबळ्या बांधून द्या मला, पण मी माझ्या माऊलीसोबत माझी माऊली बघून घेईन मला. त्यांनी काम त्या ऐक मी त्यांचं ऐकलं नाही, माझा हात सुजला होता. मग एक काम करा म्हणजे नातेपुतेला डॉक्टर जाधव म्हणून आहेत, त्यांच्याकडे लेटर लिहून दिला आणि त्यांनी मला तो मी नातेपुतेला येऊन दोन दिवसानंतर मी माझा प्लास्टर बांधला हाताला आणि Pandharpur ला Pandharpur ला आलो. आणि विशेष म्हणजे माझ्या जीवनामध्ये पांडुरंगाने परतीची वारी सुद्धा करून घेतलेली आहेत, कारण की आम्ही परतीचे वारकरी आहेत पांडुरंगाचे. नुसते Pandharpur ला जाऊन नुसते माऊलीला सोडून परत येत नाही, माऊलीसोबत आम्ही आळंदीपर्यंत येतो माऊलीसोबत. कारण की माऊली जेव्हा पांडुरंगाला भेटून जेव्हा परत फिरते ना आळंदी करता, तर तो पांडुरंग रडतो ना, आम्ही सुद्धा रड रडू येतो आम्हाला. म्हणून आम्ही माऊलीसोबत सर्व बरेचसे वारकरी विनेकरी आम्ही माऊलीसोबत आळंदीपर्यंत आम्ही जात असतो सर्व.
माऊली, आता माऊलींची पालखी निघालेली आहे, तुम्हालाही तिकडे जायचंय, गडबड आहे, पण तुम्हाला आठवती का हो तुमची पहिली वारी?
मी नाही सांगत मी कधी करते मला नाही मला नाही सांगायचंय कुठलं जे काही.
पहिल्यांदा वारीला कधी गेला होता? बरं, एक अभंग कुठला म्हणाल तुकोबारायांचा किंवा माऊलींचा किंवा नामदेवरायांचा?
फक्त देवा आता पांडुरंगा भेटायला चाललो आपण तेवढा म्हणतो, म्हणून या शरण जावे सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा, भव दुस्तर नदीचा, भव दुस्तर नदीचा, बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत, अनंत नाम हे जा, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. या आमच्या सर्व वारकऱ्यांच्या सर्व समाजाचा या वा या जो संसार रूपी सागरामध्ये जे पडलेत हे दुस्तर सागरामधून बाहेर काढण्याकरता फक्त एकच आमचा आराध्य देव पंढरी परमात्मा पांडुरंग परमात्मा आहे. आम्ही त्यांच्या भेटीकडे जातोय फक्त, याच्यामध्ये आमचा कुठलाच स्वार्थ नाही वारकरीचा.
तुम्ही दिंडीमध्ये आहेत की एकटेच आहेत?
आमची दिंडी क्रमांक साठ आहे, माऊलीच्या पाठीमागे दिंडी क्रमांक साठचे विनय करून म्हणून आमचे दिंडीचे अध्यक्ष एकनाथ महाराज म्हात्रे यांनी जेव्हा देह ठेवला तेव्हा बोलले की साहेब तुम्ही सारखे दिंडीमधून तुम्ही बाहेर पडता, माऊलीला खांदा लाव, इकडे लाव, तुम्ही परत ताफ्यावरती येत नाही, तुम्हाला शोधावं लागतं, तर तुम्ही विनयाची सेवा घ्या. म्हणून एकनाथ महाराज मात्रे यांनी या बळजबरीने माझ्याकडे हक्काने हट्टाने त्यांनी हक्क करून माझ्या मला विनयाची सेवा दिली. आणि तेव्हापासून आणि विनयाची सेवा जेव्हा बाबांनी दिली त्याच वर्षी बाबांनी Pandharpur मध्ये देह ठेवून दिला आमच्या अध्यक्षांनी. आणि तेव्हापासून आज तागायत ही विनयाची सेवा आणि आळंदी परत Pandharpur पासून आळंदीपर्यंत जाण्याची माऊलीसोबतची सेवा म्हणजे जाण्याची आणि येण्याची सेवा पांडुरंगाच्या कृपेने माझ्यासारख्या दासाला, माझ्यासारख्या भिकारीला प्राप्त झाली. हे माझ्या जीवनाचं मी सौभाग्य समजतो. जर या जगामध्ये या या जन्मात जर मला परत माझ्या तिथपर्यंत मला नाही पोहोचता तर मी माऊलीकडे मागतो, माऊली जर मला या जन्मात जर मला तुझ्यापर्यंत नाही पोहोचता ना, पण एखाद्या संतांच्या घरात मला जन्माला घाल, गरीब घरात घाल, चार घर भिक्षा मागून खाऊन गेल, पण निष्ठावंत वारकरी संतांच्या घरात मला जन्माला घाल आणि माझी इच्छा पूर्ण होऊ दे माऊली ज्ञानोबा आहे. बाकी माझी कुठलीही इच्छा नाही महाराज.
हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकून दे हरी. मला गरीबाच्या घरात जन्माला घाल, मात्र मला विठ्ठलाचं दर्शन मुकू देऊ नको, अशीच आर्त हाक या वारकऱ्यांनी पांडुरंगाकडे आणि माऊलीकडे मारलेली आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pandharpur.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.